आपल्या यूट्यूब चॅनलवरती RJ creation Marathi आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर पाहणं आजचा व्हिडिओ खूपच जबरदस्त झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण avee player ॲपमधून बनवलेला आहे. तर पाहणं आजच्या व्हिडिओला अजून लाईक नाही केले तर एक लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असेच नवीन नवीन प्रकारचे स्टेटस व्हिडिओ editing इथं रोज शिकवत असतो. तर पाहणं आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. तर पाहणं तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या, तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो. आणि पाहणं तुम्हाला व्हिडिओ editing करण्यास काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग पाहणं जरासे वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला अलर्ट avee player ॲपची गरज पडणार आहे. तर तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये avee player ॲपची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्यायची आहे. त्यानंतर काय आपल्याला avee player app open करून घ्यायची आहे. ओपन करून घेतल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये अशा प्रकारे avee player app open होऊन जाणार आहे. तर आपल्याला काय करायचं, सर्वात आधी तुम्हाला इथे वरती तीन ऑप इथं राईट साईडला चार तीन ऑप्शन दिसत आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, इथे चौकोनी बॉक्सवरती टच करायचं आहे. चौकोनी बॉक्सवरती टच केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथं खाली एक या बाजूला तुम्हाला सेव्ह टू फाईल आणि त्याच्यासमोर फ्रॉ लोड फ्रॉम फाईल त्याच्यावरती तुम्हाला टच करून घ्यायचं आहे. त्याच्यावरती टच केल्यानंतर तुम्हाला इथं तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला डाउनलोडमध्ये जायचं आहे. डाउनलोडमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं व्हिज्युलायझर तुम्हाला इथं व्हिज्युलायझर डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला इथं त्याच्यावरती टच करून घ्यायचं आहे. टच केल्यानंतर तुम्हाला इथं सर्वात खाली शेवटच्या बॉक्सवरती तुम्हाला टच करून घ्यायचं आहे. तुमच्या मोबाईलमध्ये व्हिज्युलायझर ॲपमध्ये ओपन होऊन जाणार आहे. अशा पद्धतीने ओपन होऊन जाणार आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं इथं पेन्सिलवरती आपल्याला टच करायचं आहे. पेन्सिलवरती टच केल्यानंतर तुम्हाला इथं खाली ऑडिओ प्रोव्हायडर एक नंबरला ऑप्शन दिसत आहे तुम्हाला ऑडिओ प्रोव्हायडर, त्याच्या खालच्या इमेजवरती तुम्हाला टच करायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला इथं तुम्हाला इथे इमेजवरती टच करून घ्यायचं आहे. इमेजवरती टच केल्यानंतर काय करायचं आहे, त्याच्याच खालच्या बॉक्सवरती टच करायचं आहे. त्यानंतर पिक इमेज त्याच्यावरती टच करायचं आहे. त्याच्यावरती टच केल्यानंतर तुम्हाला इमेजमध्ये जायचं आहे आणि इमेजमध्ये जाऊन तुम्हाला हवा तो इमेज तुम्हाला तिथं घेऊन घ्यायचा आहे. इमेज घेऊन घेतल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला परत इथं खाली जनरेटर अल्बम आर्ट तिच्यावरती तुम्हाला टच करायचं आहे. तिच्यावरती टच केल्यानंतर तुम्हाला खाली एक तीन बॉक्स दिसत आहे, तर तुम्हाला सर्वात तीन नंबरच्या बॉक्सवरती टच करून अनटिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर तुम्हाला त्याच्या खालचे दोन ऑप्शन तुम्हाला सोडून द्यायचे आहे, इमेज आणि तुम्हाला ब्लर इफेक्ट, ते दोन ऑप्शन सोडून द्यायचे आहेत. आणि त्याच्याच खालच्या इमेजवरती तुम्हाला टच करायचं आहे आणि परत जनरलमध्ये जाऊन तुम्हाला तिथं टिकमार्क करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत आपल्याला तिथं बॅक यायचं आहे आणि परत त्याच्याच खालच्या इमेजवरती टच करायचं आहे आणि जनरलमध्ये जाऊन तुम्हाला टिकमार्क करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम-, त्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला टेक्स्ट दिसत आहे, टेक्स्टवरती टच करायचं आहे. टेक्स्टवरती टच केल्यानंतर जनरलमध्ये जाऊन तिथं टिकमार्क करून घ्यायचं आहे. टिकमार्क करून घेतल्यानंतर खाली तुम्हाला यायचं आहे. खाली आल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला इथं स्केल दिसत आहे, तर स्केलवरती टच करायचं आहे. स्केलवरती टच केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, वरची जी रेष आहे ती तुम्हाला इथं झिरो पॉईंट पाचशे झिरो पॉईंट पाचशेपर्यंत वाढवून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्याच खालची रेष पण तुम्हाला झिरो पॉईंट पाचशेपर्यंत वाढवून घ्यायची आहे. त्यानंतर परत बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर परत त्याच्याच खालच्या टेक्स्टवरती टच करायचं आहे आणि जनरलमध्ये जाऊन तुम्हाला टिकमार्क करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं खाली स्केल दिसत आहे, तर स्केलमध्ये जाऊन हे पण तुम्हाला तिथं झिरो पॉईंट पाचशे आणि त्याच्या खालची रेस पण तुम्हाला झिरो पॉईंट पाचशे करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर तुम्हाला त्याच्या खाली इमेज दिसत आहे, तर तुम्हाला त्या इमेजवरती टच करायचं आहे. इमेजवरती टच केल्यानंतर जनरलमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला तिथं टिकमार्क करून घ्यायचं आहे. टिकमार्क करून घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तिथं तुमच्या नावाचा जर लोगो ॲड करून घ्यायचा असेल तर तुम्हाला त्याच्याच खालच्या इमेजवरती टच करायचं आहे, बॉक्सवरती टच करायचं आहे आणि पिक इमेजमध्ये जाऊन तुम्हाला तुमचा लोगो तिथे ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला तिथं बॅक येऊन जायचं आहे. बॅक येऊन आल्यानंतर परत त्याच्याच खालच्या इमेजवरती तुम्हाला टच करून घ्यायचं आहे. टच केल्यानंतर तुम्हाला इथं जनरलमध्ये जायचं आहे, सॉरी जनरलमध्ये जायचं आहे. जनरलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं स्केल दिसत आहे, तर स्केलमध्ये जाऊन तुम्हाला तिथं अशा पद्धतीने जे काळी दिसत आहे तर तुम्हाला ते तिथे एक हजारपर्यंत वाढवून घ्यायची आहे. एक हजारपर्यंत अशा दोन्ही आपल्याला तिथे एक हजारपर्यंत अशा वाढवून घ्यायच्या आहेत. एक हजारपर्यंत वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला इथं परत त्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला तिथं परत त्याच्याच खालच्या इमेजवरती टच करायचं आहे. त्याच्याच खालच्या इमेजवरती टच केल्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला इथं ब्लरमध्ये जायचं आहे. ब्लरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला तिथं टिकमार्क केलेलं आहे तर तुम्हाला तिथं अनटिक करून अनटिक करून घ्यायचं आहे. अनटिक करून घेतल्यानंतर तुम्हाला तिथं टेक्स्ट पी एन जी तुमचा येऊन जाणार आहे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला इथे एक सॉन्ग घेऊन घ्यायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथं तीन डॉट दिसत आहेत तर तीन रेषावरती टच करायचं आहे, लायब्ररीमध्ये जायचं आहे. लायब्ररीमध्ये जाऊन तुम्हाला हवं ते सॉन्ग तुम्हाला तिथं घेऊन घ्यायचं आहे.
सॉन्ग घेऊन घेतल्यानंतर परत आपल्याला इथं ते तीन तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे. व्हिज्युअलायझरवरती टच करून आपल्याला इथं वापस यायचं आहे आणि आपल्याला इथं आता आपला स्टेटस इथं शो करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, इथं पेन्सिलच्या बाजूला ॲरो दिसत आहे तर त्या ॲरोवरती टच करायचं आहे आणि तुम्हाला इथं व्हिडिओ हाईट एक हजाराची आणि व्हिडिओ हाईट तेराशे पन्नास करून घ्यायची आहे आणि तुम्हाला इथं एक्सपोर्टवरती टच करून एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला भावांनो तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.